माझे गाव औरंगाबाद तालुका, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
नाव काय?
गणेश भीमराव कोरोडे.
गणेश भीमराव कोरुडे.
भीमराव कोरोडे.
कोरडे. तुमचा इथला आजचा जो काय अनुभव आहे, आता तुम्ही गेल्या वर्षीपासून येत आहे का ह्याच वर्षी पहिल्यांदा आला?
याच वर्षी आलो मी.
ह्याच वर्षी पहिल्यांदा आल्यात.
हा
आता ह्या वर्षी येत असताना तुम्हाला इथं येतोपर्यंत तुमचा जो माल आहे, जो माल आहे त्या मालाला जागेवरती काय मागणी झाली होती का? आणि इथं आल्यानंतर तुम्हाला जे गाडीवाले आहेत आता गेल्या वर्षीपासून आपल्याकडे इथं जॉईन आहेत नाशिकमध्ये, तर त्यांनी जे सांगितलं आणि त्याप्रमाणे इथं काय अनुभव तुम्हाला जाणवला किंवा इथं काय असा चुकीचा अनुभव काय जाणवला का?
हा हो.
जाग्यापेक्षा काय जा- जागेवरती एक नंबर होतं आणि इथं आल्यानंतर आमचं थोडंसं नुकसान झालं किंवा तुमच्या मनात ज्या काय भावना असतील त्या भावना या ठिकाणी तुम्ही जे आपले व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी या ठिकाणी बघतायत तर त्यांना तुम्ही दोन शब्द सांगावे असं मी तुम्हाला विनंती करतो.
ते व्यापाऱ्याला तर कधी मुळे देऊच नका कोणाला. ते ना मला बाराशे रुपये कॅरेटला मागितला होता तो, ते म्हणत होते बावीस किलोचा माल द्या कॅरेटमध्ये बाराशे रुपये कॅरेटना. गोटी गिटी बाजूला सगळं, चट्टा चुट्टा पंक्चर फूट पंक्चर सगळ्या बाजूला, बाराशे रुपये कॅरेटना चांगला माल देऊ.
कळला.
तो खरडा गिडा सगळं बाजूला. पण मी द्यायला नाही त्यांना, पाय पडत होतो बाबा घेऊन जा. पंचेचाळीस हजार रुपये मी उधाडा दिला त्यांना, तरी घ्यायला तयार नाही. म्हणजे चाळीसच कॅरेट निघेल, पण त्याच्यात निघले नव्वद कॅरेट. नव्वद कॅरेट निघले. मी ते दिलं नाही त्याला. नंतर मग त्यांना म्हणलं बाबा आमचे गाडीवाले मित्र भेटले, ते म्हणले बाबा नाशिकला जाऊ आपण. म्हणलं चालेल. नाशिकला आलो. आज माल आपला भरपूर चांगल्या किमतीने गेला. सरसकट पंधराशे सोळाशे सतराशे रुपये कॅरेटनं सारखं गेला.
आज तुमची तुम्हाला जागेवरती बाराशे रुपये कॅरेट म्हणजे साठ रुपये किलोने मागितला, ते किती ग्रॅम प्लस मागितला?
हा, ते शंभर प्लस.
शंभर प्लस मागितला. आणि हे जे खरडा जो माल आहे, हा जो खरडा हा घेणार का? नाही.
नाही नाही, ह्यो नाही घेणार तू.
हा खरडा नाही घेणार.
नाही नाही, ह्यो घेतच नव्हती.
हे जे माल आहेत अशा प्रकारचे माल नाही घेणार.
ह्यो फक्त प्लेन माल घेणार होते.
हा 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 आता याच्यात प्लेनही माल आहे आणि थोडासा मिडियमही माल आहे, म्हणजे प्लेन माल पण आणि चांगला माल पण आहे.
बाराशे रुपये कॅरेट. हा
पण इथे इथं हा माल तुमचा एकाच रुपये गेलेला आहे.
हो, चौदाशे.
म्हणजे जी तुमची गुटी आहे ती गुटी तुमची साधारण इथं छप्पन रुपये किलो गेलेली.
हे पाचशे रुपये मागित होती आम्हाला.
हो हो हे पाचशे रुपयाने मागितलं होतं.
हा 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 हा.
हे तुमचं हजार रुपये हजारच्या वर पडलंय. साधारण दोनशे रुपये किलोचा आपण खर्च जरी पकडला ट्रान्सपोर्टचा याचा तरी आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच तुमच्या इथं
फक्त ऐंशी रुपये खर्च झाला आम्हाला एका कॅरेटला, बाकी काहीच नाही.
एका कॅरेटला ऐंशी रुपये
फक्त जेवाचा खर्च लागला. संध्याकाळी पोळ्या आणल्या.
म्हणजे साधारण वीस रुपये किलोला तुमची रेट हे शंभर टक्के वाढलेले आहेत.
हा सर, ह्यो जे माल आहे निकडा, ह्यो माल आहे ना डायरेक्ट तीनशे रुपये कॅरेट आहे.
हा हो का?
तीनशे दोनशे रुपये कॅरेट.
तीनशे रुपये कॅरेट ह्यो पण.
हा, तीनशे दोन. ह्यो पण ह्यो पण ह्यो पण डायरेक्ट
अच्छा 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 म्हणजे हे तीनशे रुपये, हे तुमचं सहाशे रुपये डबलचा फरक आहे.
बस डबलचा फरक.
डबलचा फरक.
आणि मी यायला यायला काय म्हणतो शेतकऱ्याला की बाबा जी गाडी ड्रायव्हर लाईनचे माणसं आहे यायला K. D. Chaudhari काहीतरी कमिशन देत असेल, पण याला मी हातात लक्ष्मी घेऊन सांगितली की K. D. Chaudhari का असं आहे की तिथं ड्रायव्हरला कमिशन नाही.
देत नाही.
सोलापूरला दोन हजार रुपये कमिशन आहे. किती?
दोन हजार
पण माझ्या दोन हजार रुपयासाठी जर शेतकऱ्याचं नुकसान होत असताना काही कामाचं मी गेल्या वर्षी पण
तुमच्या दोन हजार साठी तर तुम शेतकऱ्याचं जर वीस हजाराचं नुकसान होत असेल तर ते उपयोगाचं नाही, कारण तुम्ही मला वाटतं मुळात शेतकरी असाल.
हा, शेतकरी.
बरेच गाडीवाले असे आहेत की या ठिकाणी K D. Chaudhari फ्रुटेक्स किंवा पुण्या मार्केट यार्डला K D. Chaudhari या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कमिशन आपण दिलं जात नाही, किंवा इंदापूर असेल या ठिकाणी आपण कुठलंही कमिशन देत नाही, तरी या शेतकऱ्यांचा आपल्याकडे उत्स्फूर्त प्रतिसाद येतो किंवा गाडीवाल्यांचा तुमच्यासारखे भरपूर गाडीवाल्यांचा या ठिकाणी प्रतिसाद मिळतो. त्याचं कारणच एक आहे की इथं तुम्हाला मिळणारी पारदर्शकता.
शेतकरी खूप आम्ही माल तिथे गेला असेल, माल दहा जणांना सांगेन K D. चौधरीकडे माल तर चांगला दे जावा, लोक बी काम विचार मला बी घेऊन चाल. काल मला चार जणांचा फोन आले बाबा आपला माल नाही, आता मी एका जणांचा माल नाही शकतो, मग कोणचा इतक्या जणांचा माल काही नेऊ शकत नाही.
हा बरोबर.
रोजची गाडी आज सध्या गाडी पूर्ण चालू आहे. आता सध्या कॅरेट घेऊन टाकेल डबल रिटर्न येणे
बरं बरं आता जाऊन परत तुम्हाला रिटर्न यायचंय. बरं, अजून
आणखीन आपला माल परत बॅक.
यायचं माल
माल आहे ना?
हा, मला
माल आहे ना.
आता बाजार थोडेसे शेटनी सांगितले, पण आता शेटचं तुम्ही युट्यूब चॅनलला बघत असाल, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला समजेलच की बाजार कधी उतरतील कधी कमी होतील.
आज पाहतो मी रोज लाईक करतो त्याला. हे डाळिंब आणल्यापासून.
ते जर बघितलं तर तुम्हाला अजून जास्तीत जास्त फायदा शंभर टक्के होईल.
मागच्या पंधरवाड्यात सांगितलं ते आंबा कमी झाला बाबा तुमचं मार्केट वाढेल त्यावर म्हणलं आम्ही थांबलो त्यावर थांबलो, फायदा झालो आज.
तुमचं थांबल्यामुळे फायदा झाला का? नक्कीच तुमचा थांबल्यामुळे फायदा झाला. अशा असंख्य शेतकऱ्यांचा फायदा या ठिकाणी होतोय.
मग तीच तीच आशा लागली आम्हाला, आम्ही त्याच्यामुळे थांबलो.
<laughs> ठीक आहे, हरकत नाही. धन्यवाद.
अभिनंदन करतो.
हा.